बघा हे कुठं गेलं तर खातच राहते साडेसाती हालत. आणि पुन्हा म्हणती
पोट दुखलं.
पोट दुखायले, हे दुखायले, ते दुखायले.
काढ का?
तिने पोळ्या आणल्यात तुम्हाला.
दगड आहे दगड.
मला केलं नसशील ग, सकाळी सकाळी बाजारात जातीस.
नाही मग खिचडी केली ना.
खिचडी
हो, मग घेऊन जाय बाई, तर कोण नाही खेळणार.
नाही खाय ना, पोरग आहे ना, आबे आहे ना.
ते नाही खाती, मावशीकडेच खाते.
हम्म हम्म.
मग ना एखादी बार मटण आणलं तर ते खातही नाही, तर मावशी मावशीच घालते त्याला.
मटण आणलं तर
हो.
एवढंच पडेल लिंब.
आहेत वरी आणि
ते काय मला दिसायला तिथं.
लय वरी आहेत, काढू आपण थांब.
हो ते.
असे तर खराबच व्हायलेत ना.
नाही, मी जाणार आहे ना तिकडे, पुण्याला जाणार आहे.
हो.
हं.
मग तेव्हा घेऊन जाईन त्याला.
मग राहू दे लिंबूनीचे तसेच.
हो, त्याला घेऊन जाईन ना.
हं.
पिकले पडतील ना मग ते तसे होते ते कॅरी बॅग मध्ये दिसले का?
नाही नाही, दोन चार दिवसाला.
नाही नाही, हे फ्रीजमध्ये ठेवल्यावर कसं लोक हो.
हो ना, पण हे नारळ पडतात का मग ते नारळ घेऊन जाते. ते असे पडायला लागले तर हे.
आणि ते पडू दे आधी.
नाही दिसेल ना त्याला.
आणि गाय म्हैस कोण कुठं बांधायला लागले?
हे काय हे आता तो तुला फोन केल्यावर कोणी नाही आलं पुन्हा.
<laughs>
हां
हो ना माय, अण्णा शपथ की होय का मला म्हणे ती काय लबाड बोलायली.
हा. हम्म.
ते तिकडं फोन केलाय म्या, हे वायर काढून ठेवलं हे त्या गाईनं पाडलं होतं तिथलं वायर.
हा,
हां.
तर त्या पोराने काढून ठेवलंय, तर तिच्या घरात अंधारच आहे समजा आता.
ते मै मै घरी नसल्यामुळं.
हा
ती ती घरी असल्या येते, होय, कोणी येत नाही ना.
हा.
आता नाही नेले घेऊन गाय म्हशी.
नाही ते तुला फोन केला की ते तुला मला म्हणायचं ध्यान नाही.
हम्म, हम्म. बरं बरं.
हो. आणि हे हे त- ते पहा ना, पाणी इकडे येतं ह्या या मोरीत.
हम्म, हम्म.
म्या उघडं केलं की ते दाबीत येत, म्या उघडं केलं की दाबीत येत.
सरपंचाला बोलू. अगं मीच खायले ना ह्या शेंगा किती वाटू.
आणि आ, मला तर आम्हाला तर अधिकारच नाही नालीला.
बदल्या बदल मला बदल.
नेला मग तिकडं पोरीला, मग आम्ही नाही खात.
नग नग नग.
मोठं करू दुखत आहे, डोळा दुखायलाय.
भाजून खायचं ना.
डोळा दुखायलाय.
मग दवाखाना केलास का त्या दिवशी?
ते देशपांडेचं पोरग म्हणलं याचं ऑपरेशन करूच तर ह्या डोळ्याबरोबर हे डोळा दुखन म्हणला.
हा
तुमचा दुखणारच आहे म्हणला.
हा.
गेलो सात आठशे रुपये.
हम्म, पाचशे रुपये दिले ना मग त्याच्यात.
अं, नाही मग त्याचं काय, अं, एकशे वीस रुपयाचं मटण आणलं.
हा. हम्म, हा.
हा. आणि तुला सांगते शंभर रुपयाचं काय आणलं गड्या.
खायला वगैरे आणलं?
हा.
खायला काय आणलं?
हो, खायला.
हम्म.
पटापटा येते बाय ना मला आता का. हो, बिर्याणी खाल्ली आब्याने म्या शंभर रुपयाची.
बरं बरं <laughs> बरं बरं
आणि बाजार काहीतरी आणलं, आंबे आणले किलोभर, दोन दोन किलो शंभर रुपयाचे.
बरं
मी सती गोष्ट सांगते, लबाड नाही बोलत मी.
बरं जाऊ दे काय.
किलोभर साखरे आणला.
बरं पुन्हा देईन काय चार पाचशे रुपये?
हो. नाही नाही, मी तो कशाला, मी तो त्यात पाचशे रुपयाचा बाजार केला.
नाही पुन्हा देईन म्हण. बरं नाही नाही मी खर्चाला काय म्हणलं म्हणली दवा दुखायला लागले.
हो. नाही नाही, अण्णा शपथ मी लबाड नाही बोलत.
हां हां.
मग दहा रुपये नाही खर्चले म्या.
नाही नाही पुन्हा देईन काय सामान द्यायचं असेल तर मग देते काय पुन्हा घेऊन.
ते नग तू धकून घे.
काय आता माही बी पोरगी तिकडं शिकते ना, ती आयशी मला काय ताण करू देत नाही, मला जास्त आयशी नाही ताण देत.
हो, तू धकून. हां
पोरगी हाय तरी बी मला नाही ताण देत.
हां
कवा बा असलं नसलं कवा बा. आता म- मसाले तर तिखट नेलं तर गव्हा गहू नेलं तर दुसरं नाही.
हां. बुरकी द्यायची तुला.
म्या कुठली ना बुरकी लाल तिखट काळं तिखट कुठलं ना, मग तिला ज- जरसक दिलं पो आयशीला दिलं ना, ती नाही जास्त मला ताण देत, त्याच्यामुळे मला मोठीचा नाही जास्त ताण.
हां हां
ती तिथंच राहते ना, तर राहणं खाणं पिणं तीच करते ना.
हां. ते फुटाणे मला नाही त्या मला.
नाही हाय तर घरी, घरी हाय तर अगं लहान आहे ना, नटी एकटीच आहे ना, मग तिच्यासाठी हे नारायण गेलं माजलगावला किती आणताय, तिथं तिथले तिथं जाते तर लोक.
हा मग ह्यानी ना मला नाही ना जमत, त्या आब्या नाही खात माय, आब्या नाही खात.
काय नका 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 हाय तर घरी गेलं नका बदलले लिंबच लागते तर.
नाही पण आता हे तोंड परिसर प मग टकुरीत मला भेव वाटायला ना, हे तितकं झाडायचं ठुते मी तितकं.
हम्म. नाही ते भीत हे झालंय,
हा
नारळ डोक्यात पडन.
पडेल बर का, बाहेरून सुद्धा पडायचं भेव वाटायला. एक पड होतं नालीमध्ये.
हा.
हो, पडायला नेले का काय नाही तर पन्नास नारळ होत.
हा
नाही अण्णा,
एवढे होते?
लय मोठा घडाची घडच
अण्णा शपथ.
हो, लय मोठे होते
होते ना.
हो,
नारळ.
हो घडाची घडच होते.
हे अण्णा शपथ मी लबाड नाही बोलत. आम्हाला नाही खायचा नाद, पोरग नाही का.
आता लय आले. आता किती ती थोडेच आहेत ती.
आ
पलकून आहेत वाटतं आणि.
नाही इथे दोन का तीनच दिसते तर, आणि हे ते एक दोन पाच हजार हे पाचच.
पाच आहेत आता.
हो
हे पाच हो.
हो,
हम्म.
ती पाच फोडलं, एक हिला दिलं, एक रातकीला दिलं आणि एक आम्ही फोड आणि दोन कुणाला गड्या दिलं.
हा शेजारी पाजारी असल्या की द्यावं लागत,
हम्म.
द्या देते.
शेजार धर्म असतोय.
हो, तर असे ते म्हणले वाटोळ कर सर म्हणले.
हो.
हो मला म्हणली.
व्हिडिओ सुरू मग.
हं. मग तोंड वाचलं काढताना.
नाही नाही खा ग, काय तुला नाही काढायले ग. अगं इकडं आहे, जिकडं जाईन मी तिकडे एखादा व्हिडिओ काढते टाकीते, जिथे आहे का नाही मी लोकाला माह्या कळत आहे.
हा.
हो काय करायली हे कळत आहे, खरंय का खोट आहे वागती बाया हे कळत आहे. हो जसं आहे तसं बघ ना, आता हे कसा रमणा आहे कसा राडा आहे आपला तर.
नारळ, लिंब, शेंगा,
हो
पुन्हा रताळ बी आहेत.
हो रताळा बी आणले उपासला तापास.
चपाती आहे.
अरे एकादस आहे ना आता उद्या का उद्या का काय एकादस, आखाडी एकादस.
का? मला नाही माहीत.
मग ते फराळाचे आलेत ना त्याच्यामुळे रे.
हं.
हं. नेलं ते.
अगं माय, मी नाही धरी तू उपास बरा.
मी नाही जर मी खायला आणते.
नाही नाही ना, आता येते मग आम्ही उद्या परवा आणू एकादशीला.
आणि नाही तर मग शिजून लोकाला देते उपासावाल्याला.
बर बर बर.
हो.
बघा मै म्हातारी तिने उपास जरी नाही धरली तर ज्याला उपास आहे त्याला देते ती.
हो, त्याला शिजून देते मी.
हो त्याच्यामुळे जाऊ द्या, तेवढंच पुण्याचे काम.
हो.